नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 4390 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2250 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आले 8523 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. बाजार समिती आहे पुणे, आवक आली 6246 क्विंटल, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9950 रुपये.